आज आपण बाजारात गेलो होतो आणि हे बघा, अलिबागच्या बाजारात आपल्याला अगदी ताजा पाला मिळाला आहे. पाल्याचं कालवण किंवा गाबोळी फ्राय वगैरे तर नेहमीच बघत आलो आहोत, पण भरपूर मला कमेंट्स येतात का ताई तुम्ही मच्छी साफ कशी करायची ते पण दाखवा, म्हणून खास तुमच्यासाठी आज मी हा पाला कसा कापायचा हा व्हिडिओ दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सर्वात आधी हा पाला गाबोळीचा आहे का कसा ओळखायचा ते दाखवते. हे बघा, पोटाच्या बाजूला ना असं खूप फुगलेलं असतं, आपल्याला हात लावूनच कळते का हा गाबोळीचा पाला आहे. आता आपण ह्याला कापून घेऊया. सर्वात आधी आपण ह्याची ना खवलं काढून घ्यायची आहे. पाला असा उभा पकडायचा आणि ह्याची सर्व खवलं आपण काढून घ्यायची आहे. हे बघा, सर्व खवलं आपण काढून घेतली आहेत. ह्याला ना खूप खवलं असतात. आता सर्वात आधी आपण हा डोक्याचा भाग काढून घेऊया. पण डोक्याचा भाग काढायच्या आधी हे बघा, मी तुम्हाला दाखवते पाला किती ताजा आहे तो. गावडी अगदी लाल भडक आहे, एकदम ताजा पाला आपल्याला मिळाला आहे. आता आपण ना हा डोकं इकडनं असा कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपण ह्याला आहे ना असा कट मारून घ्यायचा. गाबोळी असल्यामुळे अगदी सांभाळून हा पाला आपल्याला कापायला लागतो. हे बघा, डोकं बघूनच तुम्हाला कळेल का किती ताजा पाला आहे ते. डोकं मी नंतर कापून घेते, पण सर्वात आधी आता हा पाला अगदी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे जास्त करून आम्ही आगरी कोळी लोक ना अशाच पद्धतीने हा पाला कापतो. हे साईडचे आपले जे पंख असतात ते देखील कापून घ्यायचे. नंतर ना हा पाला आपण चिरून घेणार आहोत. चिरला का ह्याचे काटे पण कमी लागतात आणि खायला पण अगदी सोपा पडतो. असा ह्याला आपण कट मारून घेऊया. आता अलगदपणे आपल्याला हा कापून घ्यायचा आहे. अगदी अलगद हाताने मी हळूहळू हा कापते, कारण का ह्याच्यात गाबोळी आहे, त्यामुळे गाबोळीला आपल्या काती लागता कामा नये. पोटाचा भाग येईपर्यंत अलगदपणे कापून घेऊया. हे बघा, हा पोटाचा भाग आला आहे. आता हाताने तुम्ही असा हा केलात ना तरी पण चालेल.
आता ही गाबोळी आपण काढून घेऊया. तुम्ही बघितलं असेल मी किती अलगदपणे ही गाबोळी काढते. हे बघा किती मोठी गाबोळी निघाली आहे, माझ्या हातापेक्षा पण एकदम मोठी गाबोळी आहे. आता ही गाबोळी बाजूला ठेवूया. गाबोळी म्हणजे ना उकळली आपण का ती फुटू नये म्हणून मी अगदी अलगदपणे काढून घेतली आहे. आता व्यवस्थित आपल्याला हा पाला कापता येईल. हे बघा मधना बरोबर आपण ह्याचे दोन भाग करणार आहोत. नॉर्मली हा काट्याचा भाग आहे ना हा कालवनासाठी वापरतो. जर तुम्हाला लहान तुकडे हवे असतील तर लहान तुम्ही कापून घेतले तरी चालेल, पण मी हे व्हिडिओसाठी आहे किंवा आम्ही घरी पण असे मोठेच ठेवतो, त्यामुळे हे आपण असे कापून घेऊया. हे बघा अगदी सुंदर असा आपला हा पाला निघालाय. फक्त हा पाला कापताना ना आपल्या कातीला ना व्यवस्थित धार हवी तरच हा पाला व्यवस्थित आपल्याला मधून चिरता येतो. हे बघा अर्धा भाग तर व्यवस्थित आपण कापून घेतला आहे. किती सुंदर तुकड्या पडल्यात. आता हा जो पोटाचा भाग आहे ना हा तळायसाठी बरा पडतो, त्यामुळे तळायच्या हिशोबाने मी या तुकड्या काढून घेते. ही शेपटाची बाजू आहे ही अशीच मोठी ठेवते, एकदम लहान तुकडे करत नाही. आता ह्याचं डोकं काढून घेऊया.
डोकं काढताना ही डोक्यातली घाण आहे ना, पहिला मी थोडीशी काढून घेते, म्हणजे कापताना अंगावर आपल्याला ते सगळं उडत नाही. हे बघा, डोक्याची बाजू कापताना डायरेक्ट असा मधना कट मारायचा आहे आणि कातीचा मोठा फटका मारून घ्यायचा. आता ही गावडी वगैरे काढून घ्यायची आहे व्यवस्थित. तुम्हाला हवं असेल तर ह्याचे दोन भाग करू शकता, नाहीतर अख्खा ठेवला तरी चालेल, कारण का डोकं आपण ना लहानसंच काढून घेतलेलं. मी आता ह्याचे दोन भाग करून घेते. डोक्याचे कधी ना खूप लहान लहान तुकडे करायचे नाही. हे बघा, अगदी व्यवस्थित असा आपला हा पाला मासा कापून झाला आहे. तुम्हाला पण मी माझ्या अगदी आगरी कोळी पद्धतीने कापलेल्या पाला मासाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.